मनोज जरांगेंचा आता तोल सुटत चाललेला आहे आज मनोज जरांगेंनी सागर बंगल्यावर जाण्यासाठी जे वक्तव्य केलेलं आहे या सागर बंगल्यामध्ये जे नेते आता देवेंद्र फडणवीस आहेत यांच्याच माध्यमातून पहिल्या टप्प्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या मुळे पंचाहत्तर हजार मराठा उद्योजक झालेत तर सारथीमधूनच आज महाराष्ट्रामध्ये आणि कित्येक परदेशामध्ये मुलं शिकतेत पीएचडी केलेत आता झरंग्यांचं एक एक पत्ता उघड होत असताना जे त्यांच्यावरती टीका करतात त्यांच्याबद्दल त्यांनी बोललं पाहिजे फडणवीस साहेबांच्या वरती वारंवार बोलून जरंगेंच्या मागचा बोलता धनी कोण आहे हे हळूहळू आता बाहेर पडायला लागलेलं आहे म्हणून मराठा बांधवांनो जरंगेंची भूमिका जी आहे ती अयोग्य आहे मराठा द्वेषी आहेत जाणीवपूर्वक हे मराठा आणि कुणबीमध्ये अंतर निर्माण करण्याचा प्रयत्न करते सगळे सोयरेबद्दलही राज्याचे मुख्यमंत्र्यांनी सहा लाख हरकती जे आलेल्या आहेत त्या सहा लाख हरकतीचा जा निर्णय झाल्यानंतरच त्याच्याबद्दल निर्णय घेऊ हे स्पष्ट झाल्यानंतरही वारंवार जरंगे हे त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बद्दल बोलतात कृपया करून जरंगेने आपला तोंड सोभाळावं नाहीतर हा विषय पूर्णपणे बाहेर चाललेला आहे कृपया मराठा समाजाने या विषयावरती गांभीर्याने लक्ष द्यावं